नमस्कार, श्री Swami Samarth. स्वप्नात सरडा दिसणे शुभ की अशुभ याचा नेमका अर्थ काय जाणून घेऊया. स्वप्नशास्त्रानुसार सर्व स्वप्नांचा तपशीलवार उल्लेख आहे. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात सरडा दिसत असेल तर तुम्ही सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. बरेच लोक रात्री झोपेत विविध प्रकारचे स्वप्ने पाहतात आणि यातील काही जण तर सकाळी विसरून जातात. पण तुम्ही स्वप्नात जे काही पाहता याचा अर्थ तुम्हाला माहीत आहे का? स्वप्नशास्त्रानुसार तुम्ही पाहत असलेल्या प्रत्येक स्वप्नाचा एक अर्थ असतो. स्वप्नशास्त्रानुसार आपल्याला पडलेल्या स्वप्नामधून अनेक शुभ किंवा अशुभ घटनांचे इशारे मिळू शकतात. आपल्याला पडलेल्या स्वप्नाचा संबंध आपल्या भविष्याशी असतो. स्वप्नशास्त्रात सर्व स्वप्नाचा तपशीलवार उल्लेख आहे. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात सरडा दिसत असेल तर तुम्ही सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. येथे आम्ही तुम्हाला सरड्याशी संबंधित काही स्वप्नाबाबत सांगणार आहोत. स्वप्नात सरडा दिसणे शुभ की अशुभ? स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात सरडा दिसणे अशुभ मानले जाते. या स्वप्नाचा अर्थ असा आहे की जीवनात काही समस्या उद्भवू शकतात, परंतु हे स्वप्नात कोणत्या प्रकारचे सरडे दिसले यावर देखील अवलंबून असतो. स्वप्नात सरडा दिसला तर हे घडू शकते. स्वप्नात लहान सरडे दिसणे अशुभ मानले जाते. या स्वप्नाचा अर्थ असा आहे की तुमच्या कामात अचानक व्यत्यय येऊ शकतो. तुमच्या नोकरी किंवा व्यवसायात काही समस्या उद्भवू शकतात. तसेच तुम्ही तुमच्या स्वप्नात सरडा घरात शिरताना पाहिले असेल तर तुमच्या घर घरगुती समस्येत अडकू शकता तुम्ही. याशिवाय जर तुम्ही स्वप्नात सरदा सरडा मारत असाल तर हे एक शुभ लक्षण आहे. असे मानले जाते की हे स्वप्न पाहिल्यावर तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. तसेच जर तुम्ही तुमच्या स्वप्नात दोन सरडे आपसात आपापसात भांडताना बघितले असतील तर तुमच्या घरात भांडणे होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सावध राहण्याची गरज आहे. या स्वप्नाचा अर्थ असा आहे की तुम्हाला तुमच्या जीवनात एकाच वेळी अनेक अडथळ्यांना सामोरे जावे लागू शकते. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami.